भट म्हणून कुटुंब होतं, त्या कुटुंबाला पेशव्यांनी उदरनिर्वाहासाठी ही जमीन दिलेली होती. तर त्या ठिकाणी उदरनिर्वाहामध्ये एक अट दिलेली होती. ती अट होती की तुम्हाला कुटुंबामध्ये जोपर्यंत मुलगा होईल, मुलगाच जन्माला येईल तोपर्यंत होईल, मुलगी आली तर ही अधिकार राहणार नाही. तर त्या कुटुंबामध्ये जोपर्यंत मुलगा होता तोपर्यंत त्यांच्याकडे तो अधिकार राहिला. नंतर मुलगी झाल्यानंतर तो अधिकार संपला. पण ही जमीन जी आहे ही जमीन सरकार जमा झाली. नंतरच्या कालखंडामध्ये अठराशे त्र्याऐंशी सालपासून ही सरकारी जमीन आहे आणि या एकोणीसशे वीस साली ही जमीन जी आहे कृषी महाविद्यालयासाठी देण्यात आली, म्हणजे डेअरी वगैरे असं कार्यक्रमासाठी देण्यात आली. आणि तेव्हापासून आजपर्यंत कृषी विभागाच्या अखत्यारीमध्ये ही जमीन आहे आणि जमीन मोकळी आहे. काही जमीन मोकळी आहे, काही बरं इंग्रजांच्या कालखंडामध्ये बांधकामं झालेले आहेत त्या कृषी विद्यालयाच्या वेगळ्या बाजूला. ही जमीन अत्यंत महत्वाच्या अशा ठिकाणी हार्ट ऑफ the city आहे. याच्यात साखर भवन आहे, त्यात कृषी संशोधन केंद्र, आपलं कृषी परिषद आहे आणि या बाजूला ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. त्याच्यामधली ही जमीन आहे किंवा जे नगर परिसरातून या जमिनीला फार मोठा भाव आहे. एकंदर आजच्या बाजारभावात याची किंमत जर पाहिली तर पंधराशे कोटी रुपयाच्या आसपासची ही जमीन आहे आणि पंधराशे कोटी रुपयाची ही जमीन या ठिकाणी मधल्या कालखंडामध्ये या लोकांनी जे विध्वंस कुटुंब आहे यांना हाताशी धरून एक हेमंत गावंडे, तेजवानी वगैरे या कंपनीने त्यांच्या हातून मुखत्यारपत्र तयार करून आम्ही कूळ आहोत, ही जमीन होती आमच्या वाडवडिलांनी आम्हाला दिलेली होती म्हणून आम्ही कूळ आहोत अशा प्रकारचे कागदपत्र तयार केले. या ठिकाणी ही जमीन कृषी महाविद्यालयाच्या अंतर्गत असताना हा प्रकार त्यांनी दोन हजार नऊ
आपण बघतो एकनाथ खडसे यांची ही पत्रकार परिषद आहे. एफ आय आर दाखल करण्यासाठी बनावट कागदपत्र दिले गेल्यासंदर्भातला पार्थ पवार प्रकरणासंदर्भात बोलताना खडसेंनी खुलासा केलेला आहे. अठराशे त्र्याऐंशी सालापासून जमीन सरकारकडे असल्याचं खडसेंनी म्हटलेलं आहे.
ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट विभागाला ही रिझर्वेशनसाठी दाखवण्यात आली आणि रिझर्वेशनसाठी दाखवण्यात आल्यामुळे ते पडून राहिली तशी. कृषी महाविद्यालयाचं जर बांधकाम करू शकत नव्हतं आणि ते विकू शकत नव्हतं, ते काही डेव्हलपमेंट होत नव्हतं. पण तरीही ही पडून राहिलेली जमीन जी आहे ही जमीन आमची आहे असं समजून यांनी त्या ठिकाणी कागदपत्र तयार करून सरकारकडे अपील केलं.
त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली. या हेमंत गावंडे आणि यांनी विचारपत्र तयार करून त्या ठिकाणी सरकारकडे म्हणजे त्या कलेक्टरकडे अपील केलं आणि कलेक्टरला सांगितलं की जमीन आम्हाला परत द्या. कलेक्टरने ते नाकारलं. जिल्हाधिकाऱ्यांनी नाकारल्यानंतर ते आयुक्तांकडे गेले. आयुक्तांनी पण त्यांची परवानगी ही सरकारी जमीन आहे, ही तुमची जमीन नाही म्हणून त्या ठिकाणी निर्णय दिला. त्या निर्णयाच्या वर त्यांनी अपील मंत्र्याकडे केलं आणि मंत्र्याकडे केल्यानंतर मंत्र्यांनी पण ते परवानगी नाकारली म्हणून ते हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टात गेल्यानंतर परत हायकोर्टाने सांगितलं सरकारला की चार आठवड्याचा निर्णय घ्यावा आणि त्याप्रमाणे सरकारकडे ते आली, केस आली. निर्णय सरकारकडे येत असताना सरकारने परत ते नाकारले. या दरम्यान एकोणीसशे दोन हजार सोळा साली, दोन हजार पंधरा साली, दोन हजार चौदाला ही फाईल जी आहे या दोन हजार चौदाच्या सुमारास याच्यावर टी डी आर मिळावा, ही विकत तर घेता येणार नाही, त्या परिवहन विभागासाठी राखीव आहे, ही जमीन आमची आहे असं दाखवून त्या जमिनीवर टी डी आर मिळावा म्हणून त्यांनी पुणे महानगरपालिकेकडे यांनी अर्ज केला आणि पुणे महानगरपालिका जवळपास यांना टी डी आर देण्याच्या मनस्थितीमध्ये आली. फाईल जी आहे ते अंतिमतः टी डी आर देण्याच्या संदर्भात, टी डी आरचा पैसा देण्याच्या संदर्भामध्ये मंजुरीपर्यंत आली. दरम्यान त्या कालखंडामध्ये हा विषय माझ्याकडं एकोणीसशे चौदाच्या कालखंडात मी विरोधी पक्षनेता होतो, त्या कालखंडामध्ये हा प्रकार माझ्या लक्षात आणून देण्यात आला. एक रवींद्र बहाटे म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता होता, त्याने हा विषय माझ्या लक्षात आणून दिला. आणून दिल्यानंतर मी सरकारला आणि कमिशनरला पत्र लिहिलं. ते पत्र लिहिलं जवळपास पंधरा जून दोन हजार चौदाला. माझं पत्र आहे एका दोन म्हणून ही सर्वे नंबर बासष्ट फायनल प्लॉट नंबर चौदा बोपोडी पुणे या सरकारी मालमत्ता मिळकतीच्या बनावट कागदपत्राच्या आधारे शासनाचे फसवणूक करून मिळवण्याबाबत माझं पत्र आहे. आणि त्याच्या खाली लिहिलं आहे की शासन निर्णयाचा अवमान न करता कृषी विद्यापीठाच्या ताब्यात असलेल्या व शासनाच्या मालकीचा जागेचा टी डी आर मंजूर करू नये असं मी सरकारला सूचना केली. पण तरीही त्याच्यावर कुठलीही कारवाई पुढच्या कालखंडात झाली नाही, त्या कालखंडात झाली. म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा विषय देवेंद्र फडणवीस आणि मी त्या कालखंडामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि मी या दोघांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना आम्ही परत मांडला, विधानसभेमध्ये मांडला. आणि विधानसभेमध्ये सुरू केल्यानंतर ते चौकशी होती, तो चौकशीला आदेश दिले की ठीक आहे, मी चौकशी करतो.
फडणवीस साहेबांनी माझ्या त्या विधानसभेतल्या याच्यामुळे त्यांनी चौकशी करू घायचे आदेश दिले. दरम्यानच्या कालखंडामध्ये हा जो प्रस्ताव होता हा माझ्याकडे प्रलंबित होता, माझ्याकडे आलेली फाईल होती या टीडीआरच्या संदर्भामध्ये आणि मी राजीनामा देईपर्यंत सदर जमीन कृषी महाविद्यालयाच्या नावे राहील याबाबत मी ते आदेश दिले होते आणि त्याच्या हक्क संरक्षित केले. म्हणजे मी हा आदेश दिला होता त्या संदर्भामध्ये की ही जमीन आपली आहे, त्या जमीन कोणाला देता नाही. आपल्या कालखंडामध्ये यांनी ती जमीन आपल्या नावावर लावावी म्हणून तो प्रयत्न केला किंवा त्यांनी हा टीडीआर मिळवण्याचा प्रयत्न केला आणि मिळवला. म्हणजे त्यांनी ही जमीन त्या कालखंडामध्ये दोन हजार पंधराच्या सुमारामध्ये त्याच्या अधिकारामध्ये मिळवली. हे असताना ते चुकीचं आहे म्हणून मी कृषी मंत्री होतो, महसूल मंत्री होतो आणि कृषी मंत्री या नात्यानं हा सगळा फाईल माझ्याकडे होती आणि याच्यावर कारवाई होत नव्हती म्हणून ॲग्रिकल्चर कॉलेजच्या डीनला त्या कालखंडामध्ये सूचना केल्या की आपली जमीन आहे आणि आपली जमीन हडप करण्याचा हा प्रयत्न होतो आहे, म्हणून याच्या विरुद्ध हेमंत गावंडे आणि ते जे सगळे आहे त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. म्हणून आमचे जे डीन त्या कालखंडामध्ये होते त्या डीनने त्या ठिकाणी माझ्या सूचनेनुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशनला पुन्हा या हेमंत गावंडेच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्याची एफ I आरची प्रत माझ्याकडे आहे, म्हणजे त्या गुन्हाच दाखल झाला. आता प्रश्न असा आहे की ज्यावेळेस मी माझ्या सूचनेनुसार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यामध्ये हेमंत गावंडेने कशा रीतीने बनावट कागदपत्र केले आहेत त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आपण केलेला आहे. आणि त्या फिर्यादीमध्ये म्हणजे ही एक सांगतो तुम्हाला की एक दोन दोन हजार पंधराला हा गुन्हा दाखल करण्यात आला, एक दोन पंधरा, आणि त्यामध्ये संशयित आरोपी म्हणून ते केले म्हणजे राजेंद्र रामचंद्र विध्वंस, ऋषिकेश माधव विध्वंस, मंगल माधव विध्वंस, जयश्री संजय एकबोटे, प्रशांत वाघमारे नगर अभियंता पुणे, मंजुषा इधाते व इतर हेमंत गावंडे. गुन्ह्याचा तपशिलाच्या संदर्भामध्ये ही माहिती दिली. आत्ता जो गुन्हा काल दाखल झाला योगायोगानं त्या गुन्ह्यामध्ये हेच आरोपी आहेत, सेम गुन्हा आहे. दोन हजार पंधराला.